एका विवाहित महिलेचा तिच्या राहत्या घरात खून केल्याची धक्कादायक घटना साताऱ्यातील शिवथर येथे सोमवारी घडली आहे. प्रेम प्रकरणातून हे हत्याकांड घडले असून आरोपीला अवघ्या 12 तासाच्या आतच पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. अटक झाल्यानंतर आरोपीने प्रेम प्रकरणातून हे कृत्य केल्याची कबुली दिली. पूजा जाधव असे मयत विवाहित महिलेचे नाव आहे. शिवथर मालगाव मार्गावरील 1 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या सातारा मालगाव मार्गावरील रोमन वस्तीवर मोजकीच घरे आहेत. तेथे पूजा कुटुंबासह राहत होती. पूजा हिचे सासू सासरे हे सोमवारी कामानिमित्त शेतामध्ये गेले होते. भाऊ सागर हा कामानिमित्त कुटुंबासमवेत पुणे येथे असतो. पती प्रथमेश जाधव हे सातारा येथील आनंद ट्रेडर्समध्ये सकाळी 9:30 वाजताच कामाला गेले होते. तर मुलगा यश वय वर्ष 7 हा इयत्ता दुसरीमध्ये शिकत असून तोही शाळेत गेला होता. त्यामुळे पूजा घरामध्ये एकटीच होती. तो डाव साधत आरोपीने महिलेचा खून केला. दरम्यान सर्वांचा दिनक्रम नेहमीप्रमाणे सुरू असतानाच दुपारच्या दरम्यान घरातील सर्व दरवाजे उघडे असल्यामुळे शेजारी राहत असणारी वृद्ध महिला घरामध्ये गेल्यानंतर हा सर्व प्रकार समजला. त्यानंतर शेजाऱ्यांनी सासू सासऱ्यांना बोलावून घेतले.